सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नींबू वर्गीय फळ जे असतात त्यापासून आपल्याला क जीवनसत्व भेटण्यास मदत या ठिकाणी होत असते. निंबाची लागवड केल्यानंतर साधारण 3 ते 4 वर्षानंतर फळं आपल्याला प्राप्त या ठिकाणी होत असतात. परंतु आपण जर त्याचं योग्य नियोजन तसेच त्याला आवश्यक असलेल्या खत मात्रेंचा जर प्रबंध व्यवस्थित केला तर आपल्याला 2 वर्षामध्ये सुद्धा फळं या ठिकाणी भेटण्यास मदत होत असते. हे आम्ही लागवड केल्यापासून याला घनजीवामृत तसेच गोमूत्र अर्क व वेळेवर पाणी दिल्यामुळे आज या निंबोणीला फळं प्राप्त झाली आहेत. हे पहिलं वर्ष आहे. तसेच पुढील वर्षी यापेक्षा जास्त फळं भेटण्यास मदत होईल असं प्रबंधन करावे. त्याचबरोबर जास्तीत जास्त फळं टिकवण्यासाठी उपाययोजना कराव्यात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे.